तर तुमचं नाव काय आहे?
गजानन शेषराव दही.
बरं.
मी पुण्याला जॉबला होतो, पण मला संडासला जन्मतिथच म्हणजे थोडा थोडा असा वाढत वाढत त्रास गेला. मग ते संडासमधून ती एवढी मोठी जागा बाहेर यायची.
काय व्हायचं? जागा बाहेर यायची काय? एवढी बाहेर यायची अशी पूर्ण?
हां, असा गोलचा गोल यायचा.
हा.
आणि नंतर संडास आहे ना तीन चार दिवस येतच नव्हती.
हम्म.
जबरदस्तीने जाऊन संडास करायला लागत होती मला. आखरी शेवटी समजा बोटाचा उपयोग करायला लागत होता. नंतर मी भरपूर दवाखाना केला पुण्याला. मग नंतर ते कोणी सांगत होतं बा ते कट करा लागेल, कोणी सांगत होतं ते अं, ते म्हणलं वरून नळ्या टाका लागतील, ते वळा लागेल. पण ते मला ते योग्यशी वाटलं नाही. मी म्हणलं ते जरा आदू झाल्यासारखं होतं. मग नंतर मी आमच्या गावात एका मुलाने त्यांनी सांगितलं की पंधरा वर्षाच्या आधी की बा तुमचं गुप्ता पाळीवर जा तुम्ही, तिथं जाऊन व्यवस्थित होईल. त्यांनी पंधरा दिवस पंधरा वर्षाच्या आधीचा तुमचा अनुभव मला सांगितला, पंधरा वर्षाच्या आधीचा.
बरोबर. हम्म, हम्म.
मग त्याच्या त्यांनी बी स्वतः तीन वर्षाच्या आधी केलेला होता. ते म्हणलं तिथं जा. मग इथं आल्यानंतर मी तुमच्याजवळ आलो. मग तुम्ही योग्यशीर मार्ग दाखवला की बा हां, तर त्यावेळेस तुम्ही मला योग्यशीर दाखवल्याबरोबरच मी ओळखले की इथं आपलं ऑपरेशन होऊ शकते.
चो बावीस मेला आले तुम्ही माझ्याकडे. हां हां. हां.
हां, तर मग
यांना कम्प्लीट रेक्टल प्रोलॅप्स होता आणि बावीस मेला यांचा आम्ही ट्रान्स ॲनल सॅक्रोरेक्टोपेक्सी, फोम स्क्लेरोथेरपी आणि थ्री स्टिच या पद्धतीने ऑपरेशन केलं. ऑपरेशन नंतर तुम्हाला कसं वाटलं मग?
ऑपरेशन नंतर मला काय एक थेंब पण असं रक्ताचा सुद्धा आला नाही. आणि ऑपरेशन संडासच्या जाग्यातून केलं तुम्ही, जखम काहीच नाही झाली मला, काहीच नाही, ड्रेसिंग वगैरे काहीच करायचं काम नाही पडलं.
काही जखम होती काय? काही ड्रेसिंग? काहीच नाही. वेदना? वेदना ऑपरेशन नंतर काही?
ऑपरेशन नंतर कुठलीच वेदना नाही मला.
मग ते बाहेर येणं थांबलं का तुमचं दुसऱ्या दिवसापासून?
बाहेर येणं पूर्णपणे शंभर टक्के थांबलं, सगळं काहीच नाही.
थांबलं. आणि बोटानं काढणे वगैरे थांबलं. आज रोजी आता तीन महिने झाले तुम्हाला ऑपरेशन होऊन, आता तुम्ही पुन्हा तपासायला आले.
हा, तीन महिन्यात मला कुठलाही त्रास नाही,
चांगला आराम आहे तुम्हाला.
शंभर टक्के आराम आहे मला.
चला छान. तर असेच आम्ही मागेही बरेच पेशंट केले.
आणि तुम्ही आम्हाला देवासारखे समजतो आम्ही दोघंही नवरा बायको तुम्हाला.
ठीक आहे, आपण माणसं जावं याला आम्ही प्रयत्न केले आणि या प्रयत्नाला यश कोणी दिलं असेल तर ते ईश्वराने यश दिलेलं आहे आणि असंच पुढेही चांगलं राहावं अशी आपण प्रार्थना करू.
शंभर टक्के यश आहे मला. चालेल.
ठीक आहे.